नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व व त्याच्या पूजाविधीविषयी जाणून घेणार आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. तर चला मग व्हिडिओ बघूया. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान विष्णूला समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारच्या उपवासाला खास महत्त्व आहे. जाणून घेऊया मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजा पद्धती. मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी व्रत केले जाते. यासोबतच देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे हे व्रत अवघ्या महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते आणि त्याचबरोबर जीवनात धन, यश आणि सुखसमृद्धी येते. तसेच जीवनातील सर्व समस्या दूर होऊन धनसमृद्धीने आयुष्य सुखी होते. मार्गशीर्ष महिना अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच यंदा बुधवार तेरा डिसेंबरपासून सुरू होत आहे. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यासाठी विशेष मानला गेला आहे. म्हणूनच हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाले असे म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यात शुभ कार्य अधिक फलदायक ठरते. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. लक्ष्मी देवीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. तर गुरुवारचे पूजा कशी करावी याची आपण आता पद्धत बघूया. सर्वप्रथम सकाळी उठून सर्व कामे उरकून अंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. श्री गणेशाचे आणि माता लक्ष्मीचे ध्यान करावे आणि व्रत उपासनेचा संकल्प करावा. चौरंगावर स्वच्छ लाल किंवा पिवळे वस्त्र ठेवून त्यावर लक्ष्मीची मूर्ती स्थापित करावी. त्यानंतर कलशात पाणी भरून त्यात सुपारी, दुर्वा, अक्षता आणि नाणे टाकावे. आता कलशावर पाच विड्याची, आंब्याची किंवा अशोकाची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावे. नंतर काही तांदूळ चौरंगावर पसरवावे आणि त्यावर कलश स्थापित करावा. आता हळद, कुंकू आणि फुलांचा हार अर्पण करून कलशाची पूजा करावी. त्यानंतर देवीच्या मूर्तीला हळद आणि कुंकू लावून सजवावे.
फुले, हार, अगरबत्ती आणि गोड
गोड पदार्थाचा नैवेद्य अर्पण करून लक्ष्मी देवीची पूजा करावी.
देवी लक्ष्मीला प्रसाद म्हणून मिठाई, खीर आणि फळे अर्पण करावी. व्रताच्या दिवशी महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी किंवा ऐकावी. देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा. तर मित्रांनो, ही आहे गुरुवारच्या महालक्ष्मी व्रत पूजेची पद्धत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, ज्यामुळे रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. धन्यवाद मित्रांनो.